अमोल भाऊ शिंदे, वैशालीताई सूर्यवंशी, दिलीप पवार, कृपया आपण मंचावर यायचं आहे. प्रताप नाना, अमोल, मी मान्यवरांना विनंती करतो.
भारतीय जनता पार्टी कार्यालय केलं होतं आणि तेव्हा त्याचं उद्घाटनाला भाऊ आलेले होते. आणि मी जेव्हा कार्यालय सुरू केलं होतं, त्याच्या माझ्या अगोदर मधुभाऊ असेल आणि त्यांच्या सिनियर सारखे भरपूर लोक होते आणि भारतीय जनता पार्टी टिकवून ठेवण्याचं काम त्यांनी प्रयत्नपणे केलेलं होतं. तर भारतीय जनता पार्टीचं एकही कार्यालय त्यावेळेस नव्हतं. सर्वप्रथम मी केलं, त्यानंतर दिलीप भाऊंचा प्रवेश मध्यवर्ती ठिकाणी एक कार्यालय झालं. आणि खरंच ताई त्यांच्या भाषणामध्ये बोलल्या की कार्यालय असेल, मध्यवर्ती ठिकाणी असेल, तर सर्व ठिकाणी पदाधिकारी असतील, इथले सगळे नागरिक नागरिक असतील, तर त्यांचं काम सोडवण्याचं काम या निमित्ताने होत असतं. आणि ताई त्यांच्या भाषणात बोलताना मंगेशदादांचं कार्यालयाबद्दल कौतुक केलं. खरंच मंगेशदादांचं कार्यालय कॉर्पोरेट सारखं आहे. आणि ताई विसरून गेले भाऊंच्या बद्दल बोलताना, पण भाऊ दिलीप भाऊ चालतं बोलतं कार्यालय म्हणजे मंगेश दादा तिथून काम करतात.